खासदार नारायण राणेंनी मनोज जरांगेंवर बोचरी टीका केली आहे. जरांगेंकडे बघण्यासारखं काय आहे? आतापर्यंत 400-400 वर्षामध्ये बऱ्याच जणांनी दाढी वाढवली, ते छत्रपती झाले का? दाढी वाढवून छत्रपती होत नाही, गुणात्मक व्हायला पाहिजे, असा टोला Narayan Rane यांनी मनोज जरांगेंना लगावला.
तुझ्यात हाय काय?
आणि याच्यातून
जरांगे यांनी उत्तर दिलं सोलापूरला, म्हणे राणेसाहेब मराठवाड्यात येत आहेत, येऊ दे, आमच्याकडे काय बघणार, आम्ही कपडे घालतो. अरे कपडे घातलेस तरी तसाच दिसतो आणि कपडे काढले तरी तसाच, तुझ्यात हाय काय बघण्यासारखं? आतापर्यंत एवढ्या वर्षात 400 वर्षात बऱ्याच जणांनी दाढी वाढवली, छत्रपती झाले का? नाही होत दाढी वाढून, गुणात्मक व्हायला पाहिजे. पण अच्छा, मला एक सांगायचं आहे, टीका करणाऱ्याला आम्ही समर्थ आहे, उत्तर द्यायला समर्थ.
काय कमवायचं मला माहीत नाही.
Zee 24 Taas.